प्रॉपर्टी प्रदर्शनामुळे 100 कोटींची उलाढाल, आगामी सणासुदीतही गृहस्वप्नपूर्तीचा विश्वास. क्रेडाई नाशिक मेट्रोतर्फे ठक्कर डोम येथे भरवण्यात आलेल्या नमः नाशिक प्रॉपर्टी प्रदर्शनाचा समारोप शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांच्या उपस्थितीत झाला. 5 दिवसांच्या या प्रदर्शनात तब्बल 100 कोटी रुपयांची उलाढाल झाली असून 50हून अधिक फ्लॅट्स व 50हून अधिक प्लॉट्स स्पॉट बुकिंग झाले. समारोपावेळी मंत्री भुसे म्हणाले की, या प्रदर्शनामुळे अनेकांच्या गृहस्वप्नपूर्तीची नवी सुरुवात झाली आहे. आगामी कुंभमेळा व नाशिकची एज्युकेशन हब म्हणून ओळख दृढ करण्यासाठी सर्वांनी एकत्रित प्रयत्न करावेत, असे आवाहन त्यांनी केलं.
आपल्या नाशिकच्या क्रेडाई नाशिक मेट्रोच्या सौजन्याने अल्टरनेट इयरला आपण प्रॉपर्टी एक्सपो सादर करीत असतो आणि त्याचाच एक भाग म्हणून गेल्या 4 दिवसांपासून संपूर्ण नाशिक आणि उत्तर महाराष्ट्राच्या नागरिकांच्यासाठी हा एक्सपो या ठिकाणी उपलब्ध करून दिला. मला वाटतं की आज समारोप या प्रकल्पाचा होणार आहे. समारोप तर आज होईल, परंतु खऱ्या अर्थाने या काळामध्ये ज्या नागरिकांनी याला भेटी दिलेल्या आहेत ते ग्राहक आता संबंधित लोकांकडे जाऊन त्यांचं मनातलं स्वप्न त्या ठिकाणी साकारणार आहे. आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित आदरणीय रंजनजी ठाकरे, बंटी भाऊ तिदमेजी, नरेंद्रजी कुलकर्णी, मनोजजी खिवसरा, गौरवजी ठक्कर, कुणालजी पाटील, रवीजी महाजन, उदयजी घुगे, विजय चव्हाणकेजी, अनिलजी आहेर, श्याम साबळेजी आणि सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले या क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व सन्मान्य पत्रकार मित्र, उपस्थित बंधू आणि भगिनी, मला चांगलं आठवतं की मागच्याही काळामध्ये अशाच पद्धतीचा एक्सपो आपण नाशिकमध्ये संपन्न केला होता आणि त्यावेळेस बांधकाम क्षेत्रावर काम करणाऱ्या कामगारांच्यासाठी शासनाच्या ज्या काही योजना आहेत ते साहित्य वाटपचाही कार्यक्रम आपण त्या ठिकाणी संपन्न केला होता. आज या ठिकाणी आपल्या सर्वांना शुभेच्छा देत असताना माझी आपल्याला सगळ्यांना विनंती असणार आहे की ज्या पद्धतीने निसर्गानेच आपल्याला नाशिकला एक चांगला ठेवा दिलेला आहे त्याचा वापर करत नाशिकला येणाऱ्या काळामध्ये एज्युकेशनल हब आपण करू शकतो का, या दृष्टिकोनातून एक संकल्पना आहे आणि पुढच्या टप्प्यामध्ये आपण एकदा बसून त्यावर आपण सविस्तर विचारमंथन करून पुढे जाण्याचं नियोजन त्या ठिकाणी करूया. आज मला आनंद झाला की
म्हाडा अध्यक्ष रंजन ठाकरे यांनी सर्वांसाठी हक्काची घरे या केंद्राच्या उद्दिष्टाला पाठिंबा देत नियमातील त्रुटी दूर करण्याचे आश्वासन दिलं. क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष गौरव ठक्कर यांनी नाशिक तसेच महाराष्ट्रातील नागरिकांचा उदंड प्रतिसाद मिळाल्यामुळे शहराचे ब्रँडिंग व आर्थिक वातावरण अधिक बळकट झाल्याचा विश्वास व्यक्त केला. प्रदर्शनादरम्यान ग्रीन कुंभ या विषयावर चर्चासत्र झाले. उत्कृष्ट स्टॉल्ससाठी वास्तू ग्रुप प्रथम, ठक्कर ग्रुप द्वितीय, कन्स्ट्रुवेल प्रायव्हेट लिमिटेड तृतीय व स्पॅन कन्स्ट्रक्शन चतुर्थ यांना पारितोषिके देण्यात आली. प्रदर्शनास दीपक बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे मुख्य प्रायोजकत्व लाभले. ललित रुंगटा ग्रुप व रवी महाजन बिल्डर्स यांचे सहकार्य लाभले. नागरिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे प्रदर्शन यशस्वी ठरल्याचे समन्वयकांनी सांगितले.
क्रेडाई एक्सपोमुळे इथं आम्ही साधारणतः एक 15 प्लॉटचं सेल केलेलं आहे आणि लोकांचं जे छोटे प्लॉट घेऊन जे घर करण्याचं जे स्वप्न आहे ते आम्ही त्यांना हातभार लावतोय. याचा आम्हाला खूप क्रेडाई एक्सपोमुळे मदत होते. तर क्रेडाई एक्सपोचे आमचे खूप खूप धन्यवाद. सगळ्या कमिटीचे खूप खूप धन्यवाद.
नमस्कार नाशिककर, मी गौरव ठक्कर, अध्यक्ष, क्रेडाई नाशिक मेट्रो. आज मला खूपच आनंद होतो. सर्व नाशिककरांचं खूप खूप धन्यवाद. आपण दिलेल्या उदंड प्रतिसादामुळे इथे क्रेडाई नाशिक आयोजित प्रॉपर्टी एक्सपो 14 ते 18 ऑगस्ट, त्याचा आज शेवटचा दिवस आहे आणि आज आम्हाला आनंद होतोय की मोर देन 57 फ्लॅटच्या बुकिंग आणि मोर देन 50 प्लॉटच्या बुकिंग इथे या 5 दिवसात झालेल्या आहेत. या एक्सपोमध्ये दीपक चंदे बिल्डर यांचे 12.5 कोटीचा पण एक फ्लॅट इथे बुक झालेला आहे. आम्हाला खूप आनंद आहे की सगळ्या नाशिककरांनी एवढा मोठा रिस्पॉन्स दिला आहे आणि अजूनही आमचा एक्सपो काही संपलेला नाही. हा व्हर्च्युअल क्रेडाई नाशिकच्या वेबसाईटवर तुम्हाला एक्सपो व्हिजिट करता येणार आहे. तर जर तुम्ही मिस केला असेल तर डेफिनेटली ऑनलाईन हा एक्सपो व्हिजिट करा, एक्सपो बघा आणि तुमची मनपसंत प्रॉपर्टी ही जरूर विकत घ्या. कारण आमचा ठाम मानणं आहे की सर्वात best investment is real estate. Gold आणि स्टॉक्सच्या व्यतिरिक्त real estate is investment is the best investment. जरूर तुमची ड्रीम प्रॉपर्टी लवकरात लवकर या फेस्टिव्ह सीझनमध्ये तुम्ही घ्या. Thank you.
यावेळी मंचावर म्हाडाचे अध्यक्ष रंजन ठाकरे, क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष गौरव ठक्कर, मानद सचिव तुषार संकलेचा, एक्स्पोचे समन्वयक ऋषिकेश कोते, नरेंद्र कुलकर्णी, IPP Krunal Patil, expo committee प्रमुख मनोज खिवरसा, उपाध्यक्ष अनिल आहेर, उदय घुगे, श्यामकुमार साबळे, प्रवीण तिदमे, कामगार विकास उपायुक्त विकास माळी व मुख्य प्रायोजक दीपक बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे संचालक दीपक चंदे हे उपस्थित होते.